TVS कंपनीने नवीनच लॉन्च केलेली 3.25 लाख रुपये किमतीची अपाचे 310 ही दुचाकी TVS company आणि कोपरगाव येथील साई TVS शोरूमच्या संयुक्त विद्यमाने साईबाबा संस्थानला दान स्वरूपात देण्यात आली आहे. या दुचाकीचे साई मंदिर परिसरात संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलबळे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी TVS कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दुचाकीची चावी संस्थान अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली. यावेळी TVS कंपनीचे premium bike all India head Vimal Simli, regional manager Amrish Awasthi, Abhijit Vyas, Gopala Srivastava, Sai TVS शोरूमचे कोपरगावचे संचालक वीरेंद्र भांडारकर, प्रशांत भांडारकर, प्रशांत कोते, संस्थानचे संपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते.
TVS Motors आणि TVS Sai agency कोपरगाव यांच्या वतीने आज साईबाबांच्या चरणी एक TVS दुचाकी गाडी जी आहे ती त्यांनी दान केलेली आहे. साधारण 3.25 लाख रुपये किंमत या टू व्हीलरची आहे. आत्तापर्यंतची ही त्यांची 10वी टू व्हीलर जी साईबाबांच्या चरणी त्यांनी दान म्हणून केलेली आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने मी या TVS Motors कंपनीचं आणि एजन्सीचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
Two wheeler.
आतापर्यंत वेगवेगळ्या कंपन्यांची मिळून एकूण 16 टू व्हीलरची वाहनं संस्थांना प्राप्त झालेली आहे दानामध्ये.
कोपरगाव व TVS motor company आम्ही जी नवीन मोटरसायकल येते TVSची ती साईचरणी दान करत असतो. साधारणतः ही 10वी गाडी आहे दुचाकी जी आम्ही साईचरणी अर्पण केलेली आहे आणि एक मालवाहू 3 चाकी ती अशी मिळून 11 वाहने या 10 वर्षात आम्ही साईचरणी अर्पण केलेली आहे.
काय भावना आहे, का करतात हे सर्व तुम्ही?
नाही, साईबाबांवरची अगाध श्रद्धा, साईबाबांवरचं जे म्हणताना आजपर्यंत त्यांच्या चरणी जेही हे झालं आहे त्याचा आम्हाला साक्षात्कार मिळाला आहे, त्याच्यामुळे ते आम्ही करतो.
हा मॉडेल नवीन लॉन्च झालेला
हो, हे नवीन मॉडेल लॉन्च झालेलं आहे. 310 cc Apache racing गाडी आहे, 310 cc आहे, नवीन मॉडेल लॉन्च झालेलं आहे.
सर.